सगळ्यात आधी प्रोड्युसर सरांचे, प्रीतम सरांचे सगळ्यांचे आभार, अ, संजय सरांचे आभार की त्यांनी माझी ह्या सिनेमासाठी निवड केली. आणि अ, मला पहिल्या भेटीत सांगितलं की आपलं बजेट कम आहे, पण आता बघून मला कळतंय मी चुकलो म्हणून. पुढच्या सिनेमाचे मला इथं बोलून आयडिया दिल्याबद्दल धन्यवाद Pritam sir, producer sir, thank you so much. मस्त आयडिया दिली. उसके आगे गाड़ी तो लूंगा अगले पिक्चर में जरूर, इनके साथ ही लूंगा. जोक केला जसं असं. पण अं, त्या- खूप उत्तम सिनेमा झाला हा, मला अं, खूप आवडला. ज्या पद्धतीने सिनेमा शूट केलाय, ज्या अं, काही म्हणतात ना ती गरज होती सिनेमाची. आणि नाईट शूट होत होतं, चिडचिड होत होती प्रत्येकाची, माझी झाली, सगळ्यांचीच झाली. पण मी खूप लकी आहे की मी अशा अ, या सिनेमाचा पार्ट झालो. मी सुरेश सरांसोबत मी काम क- केलं या पहिल्यांदा सिनेमात. अं, माझा आवडता सक्षम, त्याचं मी सिनेमाचं तिकीट काढून थिएटरमध्ये सिनेमा बघितलेला आहे. त्याच्यासोबत मला काम करायला मिळालं की हा माझ्यासाठी स्टार आहे, हा माझ्यासाठी खरा मोठा स्टार आहे जो गेली पंधरा वर्ष सतत काम करतोय. सर आहेत, सरांनी इतक्या उत्तम सिनेमामध्ये काम केलेलं आहे. मकरंदजी आहेत, अं, त्यांच्यासोबत मला काम करायला मिळालं. सो प्रीतम सरांचे मनापासून आभार, सगळ्यांचे आभार की अं, अं, योगेश कोळी सारखे उत्तम डीओपी आपल्याकडे आहेत, ज्यांनी या सिनेमाचा वेगळाच एक चेहरा मोहरा बदलून टाकलेला आहे. आणि माझ्या संपूर्ण मला एक आभार मानायचे आहेत ना ते आमच्या स्पॉट टीमचे, लाईटवाल्यांचे, मेकअप दादांचे, सगळ्यांचे. त्यांनी जे काम केलंय ना ते म्हणजे हॅट्स ऑफ काम केलेलं आहे या सिनेमासाठी. म्हणजे सगळेच करतात प्रत्येक सिनेमाला, पण ह्या सिनेमात त्यांनी जे जागून काम केलंय की म्हणजे आम्ही आम्ही तरी आराम करत होतो, बसत होतो, पण त्या बिचाऱ्यांना जराही आराम मिळत नव्हता. पण त्यांनी जराही चिडचिड न करता कुठल्याही पद्धतीने राग न दाखवता त्यांनी काम केलेलं आहे आणि सिनेमा कंप्लीट झालेला आहे. तर ह्या सिनेमाला, प्रत्येक सिनेमाला अं, सगळ्या आधी तर प्रोड्युसर्स लोकांना माझ्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. त्यांनी एवढा विश्वास ठेवलेला आहे, मुलासाठी एवढं करतायत हे बघून मला खूप भारी वाटते. प्रत्येक अं, बाबा प्रत्येक बाबा मुलासाठी करतोच, तसेच अं, जसे भाग्यमचे बाबा आहेत ते सुद्धा करतायत. तर अं, माझे खूप बेस्ट विशेष माझ्या फॅमिलीकडून, माझ्या मित्राकडून, माझ्या परिवाराकडून, खास करून आमच्या फिल्टरवाल्याकडून की हा सिनेमा खूप चांगला हिट होऊ दे आणि अं, पुढचा सिनेमा त्यांनी नक्कीच अं, बनवू द्या, ही माझी अं, त्यांना हे आहे, विनंती आहे. आणि गाडी तो मैं लूंगा भाई, इनके साथ ही लूंगा, खर्चा देख के.
खरं तर दोन विरुद्ध टोकं एकत्र आले तर त्यांनी हा सिनेमा बनवला. म्हणजे शैलेशजी अतिशय शांत, कधीतरी एखादा शब्द बोलणारे, आपण खूप प्रश्न विचारल्यावर एखादं काहीतरी उत्तर देणारे. आणि दुसरा गडी आमचा बंधू उत्साहाचा सळसळता झरा, एक वाक्य विचारले तर दहा वाक्य समोरून बोलणारा.
Sir, first bench, last bench.
Last bench. दोन विरुद्ध टोक हे एकत्र कसे आले याच मला नवल वाटतंय की हे दोन वेगवेगळे विरुद्ध टोक एकत्र कसे आले. आणि दोघांनी ज्या प्रेमाने हा सिनेमा बनवला, प्रीतमच्या पाठीशी ज्या सक्षमपणे दोघे जण उभे राहिले, ते एकदा जोरदार टाळ्या आहे दोन दोघांसाठी.
त्यानंतर येतो मी दिग्दर्शकाकडे. आमचा प्रीतम बरोबर माझा हा दुसरा सिनेमा. याच्या अगोदर ढिशक्याव नावाची आम्ही मूवी केली होती एकत्र. त्यावेळेसपासून आमची झालेली मैत्री आणि त्यावेळेस त्यांनी माझं काम पाहून तो म्हटला की भाई माझ्या सगळ्या पिक्चरमध्ये तुम्ही असणार आहे. आणि मग हा सिनेमा त्यांनी मला ढिशक्यावच्या वेळेस स्टोरी सांगितली होती अल्याड पल्याडची की अशी अशी एक फिल्म माझ्या डोक्यात आहे. त्यानंतर संजय नवगिरे माझा लहानपणापासूनचा मित्र, माझा खूप जवळचा मित्र, म्हणजे सगळ्यात जवळचा जगात. तर तो त्याच्याकडे ही फिल्म लिहायला आली. डिस्काउंट पण त्यांनीच लिहिली होती. तर ती फिल्म लिहायला त्याच्याकडे आली. त्यानंतर मग तो मला, संजीव मला रोज सांगायचा की आज गौरवचं कास्टिंग झालं, आज याचं कास्टिंग झालं, त्याचं. म्हणलं मायला यांनी शब्द तर सगळ्यात अगोदर मला दिला होता, भाई माझ्या सगळ्या पिक्चरमध्ये तुम्ही असणार आहेत, मला का फोन येत नाही? नंतर माझ्या डोक्यात आयडिया आली की याची इच्छा होती की भाईनी मला फोन करावा जेणेकरून पेमेंट कमी घेता येईल. <laughs> अशी काहीतरी आयडिया त्याच्या डोक्यात असेल आणि त्यांनी ते साध्य पण केलं म्हणा, त्याचं ते साध्य पण झालं. पण खूप मजा आली त्यानंतर. खूप म्हणजे प्रीतम बरोबर नेहमीच आम्ही डिस्काउंटला पण तितकीच मजा केली होती, पूर्ण शूटिंग होईपर्यंत तितकीच मजा आली. पण एक सांगतो की प्रीतमच्या दिग्दर्शनाखाली या सिनेमात ज्या कलाकारांनी तंत्रज्ञांनी काम केलं ते आयुष्यात किती स्ट्रगल आलं तरी पण ते मागे हटू शकत नाहीत, कारण इतके हाल त्यांनी केलेले आहेत सगळ्यांचे. कितीही कुठल्याही स्ट्रगलला ते घाबरू शकत नाहीत. अहो म्हणजे पहिले त्याने एक सेट लावला होता आमच्या अल्याड आणि पल्याड असं जे त्यातल्या अल्याडचा जो त्याने सेट लावला होता, इतकी भयानक थंडी होती, म्हणजे मी माझ्या आयुष्यात नाही पाहिली एवढी डेंजर थंडी होती. म्हणजे असं जाळ पेटवला होता, त्याच्या आतमध्ये पाय घातला तरी थंडी ते काहीच होत वाटत नव्हतं, इतकी डेंजर थंडी, भयानक थंडी. तिथं हा शूटिंग करत होता बाबा आम्हाला घेऊन, जीव खाल्ला अक्षरशः. त्यानंतर मी गौरवचा किस्सा सांगतो. आम्ही या लोकांचं शूटिंग चाललं होतं कोकण कोकणात तिथं देवगडला, सतरा अठरा तास काहीतरी शूट चाललं होतं यांचं, एकोणीस तास. एकोणीसाव्या तासाला गौरवला मी जवळ घेतलं, मला गौरव कसं करशील का आता पिक्चर? गौरव म्हणतो नाही, आता फक्त फक्त हास्य जत्रा आणि इव्हेंटच करणार म्हणलं, फक्त आता पिक्चर नको म्हणलं, आता पिक्चर. तर आज आज भेटल्यानंतर आज मला म्हणतोय, मी म्हणलं आता काय आता करणार का? तो म्हणला हो सर. त्याच्यानंतर दोन दिवस गोव्याला गेलो, मस्त फ्रेश झालो, आता करणार पिक्चर. काय केलं नाही तो गोव्याला जाऊन दोन दिवस तो की असा सगळाच फ्रेश झाला. काय का करण्याच्या निर्णयापर्यंत का आला परत? अच्छा, बंधुराज म्हणतात की मी नव्हतो, याचा अर्थ कळलं मला की का तो म्हणत असेल, कोणाबरोबर गेला असेल.
मला उचलली ह्यांनीच गोव्याला गोव्याला.
तर मी एक गोष्ट सांगतो, एखाद्या माणसाला आपण पाहिलं नाही तरी पण त्याच्याबद्दल एक समज गैरसमज काहीतरी प्रतिमा तयार झालेली असते. मी हास्य जत्रेचा एकही एपिसोड पाहत नाही. माझ्याकडे सोनी लिव्ह ॲप माझ्या मोबाईलमध्ये डाउनलोड आहे. मी एपिसोड गेला तर मी तो परत पाहतो आणि तर पाहत असताना माझ्या खूप आवडत्या कलाकारांपैकी गौरव एक, तर मला असं वाटलं, हा समोर आहे म्हणून म्हणत नाही, पण वाटायचं की यार इतक्या कमी वयात एवढं सक्सेस मिळाला, हा जरा माजोरडाच असेल, असा माझा एक समज गैरसमज होता. पण ढिशक्यावच्या प्रमोशनसाठी आम्ही याला पिंपरी चिंचवडला गेलो होतो, तिथे एका ठिकाणी आमची भेट झाली. हे लेकरू जसं भेटलं ना मला, म्हणजे मला असं वाटलं की मी याला खूप वर्षापासून ओळखतो. आला पाया म्हणजे मला वाटलं माझ्याच पाया पडतोय का दुसऱ्या कोणाच्या पाया पडतोय, इतकं तर कधी आयुष्यात भेटलं ना काय नाही. का भेटला म्हटलं फायनली सर तुम्हाला भेटलो ना असं तसं. त्यानंतर इथं पण आम्ही सेटवर ज्यावेळेस तर इतक्या प्रेमाने भेटतो, इतका गोड मुलगा आहे, जितका गोड काम करतो त्याच्यापेक्षा जास्त गोड हा माणूस आहे. खूप जोरदार टाळ्या उद्या गौरवसाठी. खूप अप्रतिम मुलगा आहे, खूप अप्रतिम. Love Gaurav, love you so much. आणि हे सगळे मुलं सगळ्यांबरोबर काम करताना तेवढं सक्षम बरोबर पण मी पहिल्यांदा काम केलं. भाग्यम खूप मोठं ब्राईट फ्युचर घेऊन आलाय. आज तो ज्यावेळेस स्टेजवर आला, वडिलांच्या डोळ्यात पाणी आणि त्याच्या डोळ्यात पाणी पाहून जोरदार खूप खूप अप्रतिम खूप छान वाटलं. भाग्यम खरंच भाग्य घेऊन जन्माला आलाय की तुझे वडील तुझ्यासाठी सिनेमा करतायत, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि thank you thank you Madhuri. अरे म्हणजे अंगार आहे येतो, महाराष्ट्राचा अंगार आहे, म्हणजे काही विषयच नाही तिथं. अप्रतिम माधुरी बरोबर आता मला नाही, म्हणजे मी बसलेलो होतो तिथं, फक्त डान्स हे लोक करत होते, डान्स डान्स हे लोक करत होते. तर thank you thank you Pritam, thank you so much, thank you producer, thank you all of you, thank you.
Wonderful. जोरदार तालियां, come on.
पहिल्या दिवशी जेव्हा अ, आमची डान्स रिहर्सल होती, मला अजून आठवत आहे, आणि आमचे बाय the way आमचे कोरिओग्राफर्सची टीम सगळे इतके भारी लोक होते आणि त्यांना मिळालो मी, माझ्याकडनं करून घ्यायचा डान्स. त्यामुळे मला पहिले तर त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या. आपले आलेच सगळे, आपले सगळे कोरिओग्राफर्सची टीम आली आहे. सो thank you मला सांभाळून घेतल्याबद्दल. आणि अर्थात अ, गौरव माझ्यापेक्षा खूप चांगला करतो, बाकीच्यांपेक्षा किती करतो माहिती नाही मला, पण अ, त्याच्या त्यांनी पण खूप अ, भारी डान्स केला. आणि अ, भाग्यम तर ऑब्व्हियसली लहानपणापासूनच is training for that. So आमचा कोरिओग्राफीचा अख्खा सिक्वेन्स खूप छान झाला आणि अर्थात माधुरी अ, त्याच्यात खूप अ, सुंदर दिसलेली आणि तिचा डान्स तर सगळ्यांना माहितीच आहे. सो पहिले तर ते झालं. आणि आफ्टर मीटिंग गौरव आम्ही जस्ट एकमेकांशी बोलत होतो की अ, काय भाई कसं वाटतंय वगैरे वगैरे. आणि अ, बोलता बोलता कधी अ, आमचं ट्युनिंग झालं, कधी त्या ट्युनिंगचं एका मैत्रीत रूपांतर झालंय आम्हालाच कळलं नाही. आणि last day when we were departing, like we still remember, like आम्ही एकमेकांना मिठी मारली आणि तो मला म्हणत होता, चल ना गोव्याला चल ना. मी म्हणलं अरे नाही नाही यार, जरा काम आहे. त्यामुळे त्यामुळे त्या- त्यामुळे त्यामुळे अं, मी मला जाता नाही आलं अनफॉर्च्युनेटली, मला अनफॉर्च्युनेटली गोव्याला नाही जाता आलं. पण I am sure he must have had a lot of fun. आणि अं, मजा करणं, त्याच्यानंतर एक थोडासा ब्रेक मिळणं हे खूप गरजेचं होतं, कारण की अं, जसं गौरव म्हणला, आमचा अख्खा क्रू जवळपास सत्तर ऐंशी लोक हे पंधरा सोळा दिवस लिटरली सतरा सतरा तास काम करून आम्ही सिनेमा कम्प्लीट केलेला आहे. आणि जसं आम्ही जसं गौरव म्हटला की the whole crew, like आमची स्पॉट डिपार्टमेंट, आमचे प्रोडक्शनचे सगळे लोक, ज्यांनी सगळं आमचं मॅनेजमेंट केलं. राहण्याची व्यवस्था आमची उत्तम होती, जेवणाची आमच्याकडे कधीच तक्रार नव्हती. जरीही रात्री कितीही वाजत होते तरी जेवण हे कायम चांगलंच होतं. राहण्याची आमची सगळ्यांचा स्टे पण खूप छान होता. आणि जसं मगाशी इकडे उल्लेख करण्यात आला की आमची सगळी ड्रायव्हर्सची टीम हे न झोपता आमची आमच्यासाठी थांबून आम्हाला आमचे सारथी खरंच खऱ्या अर्थाने सारथी होते. आमचा आणि आमचा बेस्ट फ्रेंड पण झाला होता जो आमच्याबरोबर असायचा गाडीत, अनिकेत नावाचा, त्याच्याबरोबर खूप फनी किस्से पण घडले. So the whole process was amazing. आणि मला दोन लोकांचं, म्हणजे बाकीच्यांना तर मी बोलणारच आहे, पण दोन लोकांचं मला खूप विशेष करून इकडे उल्लेख करावासा वाटतो. ते म्हणजे आमचे सिनेमॅटोग्राफर आणि आमचे आर्ट Director. ते दोघांचे नाव योगेशच आहे, एक कोळी आणि दुसरे इंगळे. ह्या दोघांनी इतका रिसर्च करून सगळं आमचे सगळे सेट्स बनवले होते आणि लोकेशन्स तर नॅचरल खूप सुंदर आहेच आहेत. म्हणजे आम्हाला लिटरली आमच्या हॉटेलपासून लोकेशनला जायला एक एक तास, दीड दीड तास ट्रॅव्हल करत जावं लागायचं. पण त्या लोकेशनवर गेलेल्या गेल्यानंतर ह्यांनी पाहिलेले कष्ट बघून आपल्या जर्नीचं सगळं जे काही शीण लागलेलं आहे तो सगळं विसरून जायचो आम्ही. आणि we were like in awe struck की त्यांनी जे काही क्रिएट केलेलं आहे. सो त्यांचा त्यांचे मी आणि त्यांच्या अख्ख्या टीमचे, म्हणजे गणेश दादा तो मगाशी मी त्याला बघितलं आलेला, भेटलो नाही, पण ह्यांच्या सगळ्या टीमनी खूप छान, योगेशच्या सगळ्या टीमनी खूप कष्ट, खूप मेहनत आणि स्पॉट स्पॉट डिपार्टमेंट तर काय विषयच नाही. सो हे सगळं तर झालं सेटवरचे. आणि मेन आमचे दोन महेश सर आणि शैलेश सर, ह्यांच्यासारखे प्रोड्युसर्स खूप डिरेक्टर्सना मिळत नाहीत. आणि Pritam is one of the lucky ones असं मला म्हणावंसं वाटेल की इतके सुंदर प्रोड्युसर्स त्याला या फिल्मसाठी लाभले. कारण की तुम्ही जर जे काही आपलं बीटीएसचं फुटेज बघितलं असेल त्याच्यामध्ये बरेच मेकअप, आमचा मेकअप अभिषेक, त्यांनी पण खूप उत्तम काम केलेलं आहे. त्याची अख्खी मेकअप टीम, त्यांनी खूप सुंदर काम केलेलं आहे. सगळं प्रॉस्थेटिक्स आणि हे सगळं तुम्ही बघितलं बीटीएस मध्ये. सो आता ह्याला एम्फसाईज करायला लागणारा व्हीएफएक्सचा खर्च, या सगळ्या गोष्टी, सो ते सगळं खूप ह्या दोघांनी खूप सांभाळून ठेवलं. आणि obviously captain of the ship Pritam, माझा आमचं दोघांचं एकमेकांबरोबर काम करण्याची खूप दिवसांपासून इच्छा होती. आणि I remember त्याचा मला फोन आला की शेवटचं प्रोजेक्ट आपल्या नाही होऊ शकलं, पण एक अशी अशी फिल्म आहे, बजेट आपल्याला पोस्ट प्रोडक्शनला थोडं जास्त लागणार आहे, तर इकडे थोडंसं ऍडजस्ट करून आपल्याला खूप वर्षांपासून जे काम करायचं होतं ते आपण करूया का? म्हणलं मला हा, तो म्हणला की नाही नाही असं हा नको म्हणू, आधी आपण भेटू, मी तुला सगळी स्टोरी सांगतो, सगळं हे सांगतो. मग आम्ही भेटलो तेव्हा महेश सर पण होते. That was आमची पहिली मीटिंग. आणि त्यांनी स्टोरी सांगितली आणि I was like म्हणजे I was blown away. म्हणजे हे आणि अठरा दिवसात हे अचीव्ह होणार आहे हे मला खूपच सुंदर वाटत होतं आणि ते अचीव्ह झालंय. सो आमच्या अख्ख्या टीमला एकदा माझ्याकडनं जोरदार टाळ्या की तुम्ही माझ्याबरोबर पण सांभाळून सगळ्यांनी काम केलं आणि खूप मजा आली, असं डिफरंट एक्सपिरियन्स. आणि last but not the least Bhagyam, एवढं सगळं असून पण, वडील असून, सगळे प्रोड्युसर असून पण जो सेटवरती प्रत्येक माणसाबरोबर डाऊन टू अर्थ वागायचा, सो त्याच्यावर मला खूप कौतुक करावं असं वाटतं. आणि I wish you all the best and please be down to earth for the rest of your life. आणि माझ्याकडनं तुला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Wonderful. Saksham, please.
अ, सगळ्यात आधी तर मला शैलेश sir, Mahesh sir, Pritam sir, Sanjay sir या सगळ्यांना खूप मनापासून thank you म्हणायचंय, अ, कारण त्यांनी मला सिलेक्ट केलं आणि ऑनेस्टली अख्ख्या युनिटचे जे कष्ट आहेत, ज्या अ, वीस दिवसांचे स्केड्यूल होतं, सगळ्या युनिटचे नाईट नाईट शिफ्टला जे त्यांनी कष्ट घेतले आहेत, स्पॉट दादा, makeup artist, costume, lightman, D O P, director, everybody, hats off to you guys, कारण की it's really not easy. अठरा तास रात्री तुम्ही सलग काम करताय without any break. So really I am very lucky to work with you and thank you so much everybody.
जोरदार ताली for Anushka. Come on, everybody.
First thing, सगळ्यांनी माझ्या डॅडचं नाव घेतलंय, शैलेश जैन here. Everything, सगळं जे काही कोणी माझ्याबद्दल बोललं असेल, it's all because of this one man. He he has taught me everything. म्हणजे जे काय असेल, it's always that एक आयडल आयडेंटिटी असते तुमच्यासाठी की अ, मला ह्याच्यासारखं बनायचं आहे किंवा मला त्याच्यासारखं बनायचं आहे. That has always been this man for me. Audition देत होतो सर मी.
अरे ओ धैर्य, I hate tears रे.
नाही, that's why मी विचार केला की मी गॉगल घालतो, but it's of no use.
मी म्हणेल की पप्पा सोबत थांबायला पाहिजे.
So
Yes, so you can say more things.
so मला जे काय शिकवलंय, everybody said that I am down to earth, but if you look at this man, त्याच्यानंतर तुम्हाला वाटणार की I am nothing, right? So whatever I have learned, it's all because of this man, and thank you so much.
And आता to the most energetic person in this room, Mahesh Nimbalkar sir. He is the one uh, ज्यांनी मला you know in context to all of this आणलं. So as a new artist किंवा whenever somebody comes in this industry, he has he or she has only one thought की यार मला मोठ्या को ऍक्टर सोबत काम करायचंय किंवा मला मोठ्या स्क्रीनवर दिसायचंय. I want to be in a film. Every actor or every artist H thought त्याच्या माइंडमध्ये घेऊन पुढे जातात, right? And that he is the one because of whom I'm standing here. So thank you so much to him as well. Uh, now to my guru, because of whom I was able to perform in the film, Pritam sir. Thank you so much, sir. Thank you so much तुमच्या गायडन्ससाठी. जेव्हा पण you know मी कुठे चुकायचो, he was the one ज्याच्याकडे मी जायचो सारखं, सर ये ठीक आहे ना, सर वो ठीक आहे ना. सो तेच होते ज्यांनी मला एव्हरी स्टेपला गाईड केलंय, before the film, after the film, and I hope he will be my guide forever till I want, and I hope I will need him forever. So thank you so much, sir, to you as well. Now about my co actors, सगळ्यात मोठं thank you सक्षम दादाला. He is the favourite one, माझा favourite, personal favourite from everybody. I love him so much because not just about the film, but त्यांनी मला एव्हरी ॲस्पेक्टमध्ये दर गोष्टीसाठी he is the one who encourage me. सेटवरती असो किंवा सेटच्या बाहेर असो, maybe in the hotel, maybe in the car while travelling, he is the one ज्यांनी मला you know every स्टेपला how to be better, how to be better ही गोष्ट त्यांनी मला शिकवली आहे as an artist. As an artist, how you have to be, how you have to behave, how you have to make a lifestyle of an artist. He is the one who taught me. And बाकीच्यांचं म्हणणं, सो एक नवीन आर्टिस्टसाठी, a person who has never worked with such huge people, right, त्यांच्यासाठी फर्स्ट टाइम कॉन्व्हर्सेशन जेव्हा मी यांच्यासोबत केलं, they never made me feel that I am new. So thank you so much for that. Thank you to everyone. Thank you so much. And of course Gaurav दादा, काही झालं, how much ever frustrated we are, कितना भी नाईट शिफ्ट करो, काही करा काही करा, ये इंसान हंसते हुए फ्रस्ट्रेशन निकालता है. <laughs> मतलब खुद खुद भी हंसता है आणि सगळ्यांना हसवतो. Then may it be the director of the film or may it be the spot दादा, he is the one. कितीही फ्रस्ट्रेटेड असो, कितीही इरिटेड असो, हा ह्याचा चेहरा बघूनच सगळे हसायला लागतात. This is the man. So thank you so much for that.
Amazing.
जेव्हा आमचं डान्सचं शूट होतो, so that was the start of the film, right? आणि माझा फर्स्ट शॉट लागला and I was little nervous, but these three men, the important men of this film, they encouraged me. <clears throat> Madhuri ताई, when she came on set, मैंने उसके क्लोथिंग देखे और फिर मैंने ठंडी देखी <laughs> and then I was like, I have this, I have a jacket, ये स्वेटर में डांस कर रहा है और फिर भी हम ऐसे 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 आ रहे थे set, and she she is still dancing with the most energy and nowhere we felt कि you know उसको ठंडी बज रही है और she is complaining, nowhere. हम बाकी सारे we are on the set like this and she's still dancing, still dancing. So well done, it was amazing to work with you. Thank you so much. About Anushka, very uh, you know uh, non-egoistic and everything, so she mixes with everyone very well. ठीक है, उसने हमें बहुत टॉन्ट्स मारे, but uh, <laughs> in every aspect उसने हमें बहुत टॉन्ट्स मारे, but then uh, we we were able to cope up with what she wanted. So I hope so. So yes, thanks to that. Suresh sir, thank you so much. It was amazing working with you. Uh, एक ड्रीम, जसं मी ऑलरेडी सांगितलं, एक ड्रीम नवीन आर्टिस्टसाठी is to work with people like this and to work with a director like this. Thank you so much to Yogesh sir. Already he has said, जो फिल्म आम्ही जेव्हा तो प्लेबॅक बघत होतो, we were like, damn यार, इनके जगह पे कोई और होता तो क्या होता, right? But they they have done so beautifully. म्हणजे when we went on set, Yogesh sir, the art director, आम्हाला असं वाटायचं की this is what a artist wants to feel around him when he is giving his you know shot. Like तो एक जो ती एक फिलिंग असते ना की uh, ह्या शॉटचा हा फील आहे, तो एन्व्हायरमेंट त्यांनी प्रोव्हाइड केला. So thank you so much for that and the amazing frames. Thank you so much to Yogesh sir and his whole team. So thanks for that.
Wonderful. जोरदार तालियां.
पहिल्यांदा इथं आलेल्या तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि अ, तुमच्या सगळ्यांमुळं हा सोहळा खरं तर खूप छान वाटतोय. अल्याड पल्याड नावातच एक वेगळी गंमत आहे. प्रेक्षक जेव्हा हे नाव ऐकतील तेव्हा मला एक प्रेक्षक म्हणून खूप वाटतं की अरे काय असेल अल्याड पल्याड म्हणजे नक्की काय? अ, कारण मला जेव्हा मी फार इलेव्हन्थ आवरलं मला असं वाटतं की माझं एंट्रन्स जो आहे तो अगदीच इलेव्हन्थ आवरला झालेला आहे. म्हणजे तीन चार दिवस आधीच, बरोबर ना प्रीतम सर? मला अचानक कॉल येतो की मॅ-, अ, माधुरी असं असं आहे. मॅडम म्हटले पण आता मी माधुरी म्हणते, तर माधुरी असं असं आहे आणि गाणं करायचं आहे तुला. तर म्हटलं काय गाणं आहे, फिल्म काय आहे, कोण करतंय?
तर मला सांगितलं की पहिल्यांदा का गौरव आहे. अरे गौरव आहे तर मला मजा तर असणार. मग फिल्म काय, कॉमेडी आहे का? ते म्हणले नाही, हॉरर फिल्म आहे. अरे गौरव हॉरर फिल्म मध्ये काय करतो? हा हा हॉरर फिल्म मध्ये पण कॉमेडी करतो, तेच मला सांगायचं आहे. तर पहिल्यांदा असं कळालं. त्याच्यानंतर कळालं की भाग्यम, मला भाग्यम मी ऐकलं नाहीये कधी, म्हणजे कोण आहेत नक्की? मग त्यांनी मला सांगितलं. पण मी जेव्हा पाहिलं खरंच भाग्यम, it's an genuinely की आम्ही डान्स प्रॅक्टिसच्या वेळेस भेटलो, बरोबर, रिहर्सलच्या वेळेस, आणि मला कळालंच नाही की हा मुलगा, कारण तो खरंच डाऊन टू अर्थ आहे. जसं सक्षम म्हणाला तुम्ही की तो खरंच डाऊन टू अर्थ आहे आणि डान्स फार छान करतो. एक मला फार पॅशनेट डान्सिंग बद्दल असल्यामुळे ते मला दिसतं आणि तो खरंच खूप छान करतो आणि ह्याचं कौतुक त्यांचे बाबा खूप छान करतात. गाडीत बसलेला एक किस्सा सांगते तुम्हाला. मला काहीच माहित नव्हतं की फिल्मचे प्रोड्युसर कोण आहेत. मी गाडीच्या फ्रंट सीटवरती बसले. मला सेकंड डेला मुंबईला शूट होतं म्हणून मला लवकर निघायचं होतं, माझी घाई चालली होती आणि ते मागे बसले होते आणि भाग्यम पण बसला होता, सगळे बसलेत आणि प्रीतम सर होते. प्रीतम सर म्हणले, माधुरी मॅडम हे प्रोड्युसर आहेत आपल्या फिल्मचे. मला कोण आहेत असं मागं बघितलं, म्हटलं अच्छा तुम्ही प्रोड्युसर आहात का, नमस्ते नमस्ते. म्हणजे शेवटी जेव्हा मी चालले होते त्यावेळेस मला कळालं. आणि यांची तर ओळख मला वाटतं आजच होतीये, बरोबर? तुम्ही ओळखता ना मला? नाही? नक्की? बस, आपलं काम बोललं पाहिजे, बाकीचं काही नाही.
डान्स केला तर एक स्टेप केल्यानंतर ओळखणार.
माणसं बघितलं का म्हणजे किती हुशार असतात.
मी सांगतो माधुरी, तुला डान्स करायला सांगतायत, हे खूप छान सिंगर पण आहे, तू फसवू शकते.
माणसं माणसं किती हुशार असण्यापेक्षा तुम्ही किती चांगला डान्स करता हे बघायचं आहे.
आहे ते तर अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये, बरोबर आहे की नाही? तुम्हाला काय वाटतं यांच्या म्हणण्यावरती काय वाटतं तुम्हाला? वाटतं की नाही? नाही, तुमच्यासाठी नक्की. आणि अफलातून सॉन्ग आहे, म्हणजे तुम्ही ऐकल्यानंतर असं वाटतं की मराठीमध्ये काहीतरी वेगळं येत आहे. आणि आमच्यामध्ये सगळेच, मला सगळ्यात जास्त टेन्शन आलं होतं सक्षमचं. आम्ही जेव्हा कोरिओग्राफ करत होतो त्यावेळेस सक्षमची पहिली स्टेप बघितली होती, त्याला डायरेक्ट झोपवलं होतं असं, मुलाला झोपवलंय, परत उठवतात, परत झोपवतात. मला खूप टेन्शन आलं, मला ह्या मुलाला असं का करतात? पण त्यांनी जे डेडिकेटेडली केलेलं आहे, खरंच त्याचं डेडिकेशन खूप चांगलं आहे. इव्हन मी आता सॉरी पण म्हणते, डान्स करताना खूप वेळा माझे पाय त्याला लागले, त्याला वाटत असेल माधुरी लाता मारते डान्स करताना, पण तसं नाहीये. आम्हाला फार कंजेस्टेड मध्ये होते आणि मी खूप वेळा म्हणत होतो सक्षम लागलं का, लागलं का? गौरवचं ठीक आहे, गौरवला का दोन चार वेळा इकडे तिकडे लागले तरी काय ते सांभाळून जाते, तो पण नंतर हळूच असं असं करून मारून जातो, तो असा आहे तो. त्यामुळे त्याचं माझं बॉन्डिंग हे पहिल्यापासून लंडन मिसळमुळे बहुतेक चांगलं झालं. आणि त्याच्याबद्दल पण मला सांगायला खूप आवडेल, जेव्हा मी गौरवला पहिल्यांदा भेटले होते तेव्हा आल्याला गाणं सुरू केलं होतं, अगं बाई अगं बाई, म्हटलं असं का म्हणतोय हा? मग माझ्या लक्षात आलं, मग मला म्हटलं तर गिटारची स्टेप वगैरे, म्हटलं ही एवढं सगळं बघतात, हे स्वतः एवढे मोठे कलाकार असून सुद्धा बाहेर काय चाललंय आणि कोण काय करतंय याच्यावरती खूप चांगलं लक्ष असतं आणि प्रत्येक कलाकाराला इतक्या चांगल्या प्रकारे सामावून घेणं, त्यांचाही तेवढा रिस्पेक्ट ठेवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. सो हा सगळा क्रू मी अनुभवते, अनुभवलाय, पण याच्या पलीकडे जाऊन जे काही बाकीची टीम आहे, आम्ही रात्रभर शूट करत होतो आणि मी खूप, मला असं झालं होतं की काय इथं शूट ठेवलंय, हे लोकेशन का ठेवलंय, कारण त्या पूर्ण नदी आहे, पूर्ण नदी, संध्याकाळी भयंकर थंडी आणि त्या नदीच्या शेजारी सेट लावला होता आणि सगळेच्या सगळे तिथे आणि इतकी थंडी होती, इतक्या थंडीत डान्स करायचा असं केलेलं असतं, त्यात गाणं थड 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 वाजतंय आणि त्यात कोरिओग्राफर आमचा टेन्शनमध्ये की लवकर लवकर झालं पाहिजे. प्रीतम सर, म्हणलं असं लोकेशन का घेतलं असावं, मग मला कळालं काय आहे अल्याड पल्याड. म्हणून मला असं वाटतं की अल्याड पल्याड मधली गंमत जी आहे ती प्रत्येक प्रेक्षकाला खूप वेगळी वाटणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना कळेलच, पण माधुरी पवारकडून सुद्धा आपल्या पूर्ण टीमला खूप साऱ्या शुभेच्छा. भाग्यमला स्पेशली, कारण त्याचं पहिलं लॉन्च आहे आणि चिकना आहेस तू, टेन्शन घेऊ नकोस तुझं काय, त्यामुळं तो भारी करेल मला नक्की वाटतं. आणि तुम्हा दोन्ही प्रोड्युसर्सना खूप साऱ्या शुभेच्छा, असेच खूप खूप पिक्चर्स काढत जा आणि लवकर सगळ्या कलाकारांना परत एकदा बोलवा अशी विनंती करते आणि खूप साऱ्या शुभेच्छा पूर्ण टीमला. Thank you so much.
Wonderful.